नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. हिंगोली, अमरावती, जळगाव, मुंबई, पुणे, अमरावती, नागपूर, लातूर या सर्व ठिकाणचे बाजारभाव. आजच्या मितीला हरभरा बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नांदगाव या शहरामध्ये नऊ हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजेच नव्वद रुपये किलोप्रमाणे बाजारभाव हरभऱ्याला उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. तसेच हरभऱ्याच्या दरामध्ये येत्या काही दिवसामध्ये वाढ झाली आहे. याची कारणे जी काही आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. महाराष्ट्रात हरभऱ्याला सहा हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट हरभरा रेट, लेटेस्ट चना रेट काय आहे, चना रेट अपडेटेड काय आहे हे जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हरभरा बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड वाढ होत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे नागपूर असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर पुणे असेल, सटाणा असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी हरभऱ्याला चांगला दर मिळत आहे. आज नांदगाव या ठिकाणी नऊ हजार रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपण हरभरा बाजारभाव बघणार आहोत. अमरावती चौतीसशे बत्तीस क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे चोपन्न ते सत्तावन्न रुपये या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड नऊशे ब्याण्णव क्विंटल आवक आली, चोपन्नशे ते सहा हजार रुपये म्हणजे चोपन्न ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर कारंजा पंधराशे पन्नास क्विंटल आवक आली, पाच हजार चारशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा शहरामध्ये चोपन्न ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर जो आहे चोपन्न ते साठ रुपये. त्यानंतर पुढील मार्केट या ठिकाणी आज एकूण बाजारभाव जर बघितला कारंजानंतर मूर्तिजापूर सातशे सहा क्विंटल आवक आली, पाच हजार चारशे ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हरभरा या ठिकाणी मिळाला आहे. उच्चांकी बाजारभाव या ठिकाणी सर्वाधिक मिळाला आहे सहा हजार शंभर रुपये मार्केट रेट. आजच्या मितीला मूर्तिजापूरमध्ये चांगलं मार्केट पाहायला मिळालं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं या ठिकाणी एकूण आवक जर बघितली मुंबई एक हजार सत्तर क्विंटल आवक मुंबई या शहरामध्ये आहे. सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सत्तर रुपये ते अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. मुंबई महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर लातूर उच्चांकी आवक आली आहे आठ हजार पाचशे साठ, पाच हजार सहाशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये हरभऱ्याला आजच्या मितीला मिळाला आहे. हरभरा हे लातूरमधील महत्त्वाचं पीक मानलं जातं. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव मिळाला नांदगाव या ठिकाणी तेवीस क्विंटल आवक आली, पाच हजार चारशे ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नांदगाव शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा बाजारभाव पुणे आठ हजार तीनशे, पुसद पाच हजार सातशे, हिंगोली पाच हजार सातशे, कारंजा पाच हजार आठशे, राहता पाच सहाशे, जळगाव पाच सहाशे, चिखली पाच नऊशे, पाचोरा पाच नऊशे, रावेर पाच सहाशे, साक्री सहा हजार चारशे, कळंब पाच सहाशे, गंगापूर पाच सहाशे, जळगाव सात चारशे, दिग्रस पाच नऊशे, तुळजापूर पाच सातशे, लातूर सहा हजार, बीड पाच पाचशे, हिंगोली पाच आठशे, शेवगाव पाच चारशे, मुंबई आठ आठशे, सांगली सहा हजार दोनशे, अमरावती पाच सातशे, भद्रावती पाच सातशे, चिमूर पाच दोनशे, उमरेड पाच सहाशे, सिंदखेड राजा पाच तीनशे, मुरुम पाच नऊ नऊशे, औरत शहाजानी पाच तीनशे, मूर्तिजापूर पाच सहा हजार, जामखेड पाच हजार सहाशे, गेवराई पाच हजार सहाशे, नांदगाव नऊ हजार, तासगाव पाच हजार सहाशे, परांडा पाच चारशे, घाटंजी पाच हजार नऊशे, मेहकर पाच सातशे, परांडा पाच चारशे, सेनगाव पाच चारशे, काटोल पाच हजार सातशे, दुधनी पाच हजार नऊशे, सोलापूर पाच हजार सहाशे, देवणी पाच हजार सातशे चाळीस रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे हरभरा मार्केट रेट. आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात बाजार समितीमध्ये हरभराला बाजारभाव का आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच हरभरा, तूर, मका, कापूस यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी चॅनलवरती शंभर टक्के ॲक्युरेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.